गावातले सगळे युवक नक्षलवादी होतील. जे नेपाळमध्ये होत आहे ते इथे सुद्धा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि आपण याच्यात सहभागी होऊन जावं म्हणून मी इथे आलो. बघा, योगायोग कसा आहे, नेपाळ लागलेला आहे, मी फार जबाबदारीने बोलतोय. आजच धामणगाव आठवडा इथले एक शेतकरी काशीनाथजी यांचा सकाळी सकाळी मला फोन आला. ते म्हणाले, विजू भाऊ, स्वामीनाथनजी आपल्या वायफळ गावात आले होते, तेव्हा त्यांच्यासमोर बोलताना मी असं म्हटलं होतं की शेतकऱ्यांची, गावकऱ्यांची, शेतमजुरांची अशीच उपेक्षा सुरू राहिली तर या देशात गावातले सगळे युवक नक्षलवादी होतील. आणि आता तशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. जे नेपाळमध्ये होत आहे ते इथे सुद्धा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मला असं वाटतंय की आमच्या देशामध्ये लोकांची सहनशक्ती खूप जास्त आहे आणि त्या सहनशक्तीचा फायदाच आजपर्यंत सगळ्या सरकारांनी घेतलेला आहे लुटण्याकरता. मी नेहमी एक उदाहरण देतो, तेवढं देतो आणि थांबतो. गणपती दूध प्यायला हे आपण अनुभवलेलं आहे. मनोहर जोशी सुद्धा गणपतीला दूध पाजायला गेलेले होते. माझं असं मत आहे की तो मास मीडियाचा एक प्रकारे टेस्ट करणं होतं की मास मीडिया कशा पद्धतीने मॅनिया पसरून लोकांना वेडं करू शकतो, ते सिद्ध झालं. सगळ्या पुढाऱ्यांनी त्याचाच फायदा घेतला आणि नरेंद्र मोदी साहेबांनी तर त्या मास मीडियाचा इतका सुंदर फायदा घेतला की रोज खोटं बोलतात आणि तरी सगळ्यात जास्त लोकप्रिय. मला याचंच आश्चर्य वाटतं. भावांनो, गावागावात माणसा माणसात जागृती निर्माण करून या खोट्या राज्यसत्तेच्या विरुद्ध उभं राहावं लागणार आहे, आज नाही उद्या. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिली त्या घटनेत माणसाला माणसासारखा जगण्याचा अधिकार देणारी राजकीय, आर्थिक, सामाजिक व्यवस्था निर्माण करण्याकरता आपण सगळेजण पाईक म्हणून काम करूया. आपल्या सगळ्यांच्या मनोहर जोशी सुद्धा गणपतीला दूध पाजतो. मास मीडियाचा एक प्रकारे टेस्ट करणं होतं की मास मीडिया कशा पद्धतीने मॅनिया पसरून लोकांनी, नरेंद्र मोदी साहेबांनी तर त्या मास मीडियाचा इतका सुंदर फायदा घेतला की रोज खोटं बोलतात. भावांनो, गावागावा बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिली सामाजिक व्यवस्था निर्माण करण्याकरता, मोदीजींनी मागच्या विधानसभेच्या निवडणुकीत 6000 रुपये क्विंटल खरेदी करून सांगितलं की नाही? MSP वर 20% बोनस देऊन खरेदी करून सांगितलं की नाही?
काय करतात ते देवाभाऊ? देवाभाऊ पानभर जाहिरात देतात. कोणाच्या नावाने जाहिरात कोणालाच माहिती नाही. पैसा कुठनं आला माहीतच नाही. भाऊसाहेब, माझं असं म्हणणं आहे, जर आपली तयारी असेल तर वर्धा जिल्ह्यातल्या प्रत्येक गावातल्या कमीत कमी 10-15 भिंती आपण यांनी रंगवू की मोदीजी, 6000 रुपयांनी सोयाबीन विकत घेऊ म्हणून आश्वासन दिलं होतं, काय झालं या वचनाचं? MSP वर 20% बोनस देऊन शेतमाल विकत घेऊ. कापसाला 8110, 20% बोनस म्हणजे जवळपास 9500 रुपये. या भावाने कापसाची खरेदी का नाही? काय झालं या वचनाचं? रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाई पर वचन न जाई. अशा भिंती रंगवू आणि जो पक्षाचा पुढारी गावातील त्याला याच्याबद्दल विचारू. विरोधी पक्षाचा असेल तर स्टॅम्प पेपरवर त्याच्याकडनं लिहून घेऊ. भाजपचा असेल तर स्टॅम्प पेपरवर लिहून घेऊ की आम्ही या मागणीला समर्थन करतो आहे. गावातला बोलका केलेला माणूस हाच यांचं उत्तर आहे, हे आपण करूया. हीच आपल्या सगळ्यांच्या.